नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने तुम्हाला काही तुम्ही वारंवार जे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडतात ना त्याची उत्तरं दिलेली आहेत. आणि मला वाटतं तुम्ही जे याला त्याला फोन करून विचारतात की भाऊ मला MAHA-TETचा फॉर्म भरायचा आहे, पेपर वनचा पेपर दोनचा, माझ्या डोक्यात थोडे प्रश्न आहेत आणि मला याची उत्तर द्या, तर त्याची उत्तर आहे ना तुम्हाला परीक्षा परिषदेने दिली आहेत. आणि मला वाटतं हे सगळ्यात ऑथेंटिक आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि परिषदेची उत्तर आपल्याला आज समजून घ्यायची आहे. थोडक्यात चर्चा करूया. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला MAHA-TETची बॅच पेपर वन पेपर टू ची भेटणार आहे. रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर हे आपलं युट्यूब चॅनल, हा फोन नंबर तुम्ही यावर अति तुम्हाला महत्वाची माहिती असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल तर माहिती घेऊ शकतात. abhyas katta ऍप डाउनलोड करून घ्या. जबरदस्त माहिती आहे, ऑथेंटिक माहिती आहे जी की परिषदेने पुरवलेली आहे. फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स आपण ज्याला म्हणतो MAHA-TETच्या बद्दल वारंवार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडलेले प्रश्न जे तुम्ही हेल्पलाईन नंबरवर वारंवार विचारतात त्याची एकाच पीडीएफ मध्ये माहिती यांनी दिली. आपण चर्चा करूया. तुमच्या डोक्यात काही प्रश्न असतील, मनात काही प्रश्न असतील. Who are eligible to apply for MAHA-TET exam? Application criteria, different criteria are applicable for paper one and two. सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे, पेपर वन कोण देणार, पेपर टू कोण देणार, कोणाला टी ई टी देण्याची गरज नाही, त्या प्रश्नाची उत्तर या ठिकाणी आहे. बघा, पहिलं जे आहे पहिली ते पाचवीसाठी पेपर एक आहे, दहावीचं क्वालिफिकेशन या ठिकाणी लागतं, माहिती आहे कंपल्सरी, ज्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन शैक्षणिक पात्रता म्हणतो. बघा दोन गोष्टी आहे, ही शैक्षणिक पात्रता आहे आणि इकडे जी आहे ही व्यावसायिक पात्रता आहे. शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं दहावी तर असलंच पाहिजे इथे पहिली ते पाचवीसाठी. पण इकडे व्यावसायिक मध्ये काय असलं पाहिजे, diploma in teacher education, D T Ed म्हणतो आपण त्याला, डी टी एड. ओके, त्याला डी एड असा जुना शब्द होता, नंतर डी टी एड किंवा graduate in teacher education, graduate म्हणजे बी एड झालेला आहे किंवा त्याला इक्विव्हॅलेंट आहे. डी एड किंवा बी एड असेल तर तुम्ही पहिली ते पाचवीसाठीचा पेपर देऊ शकता, पेपर वन. दुसरा सहावी ते आठवीसाठीचा पेपर दोन जो आहे तुमचं एस एस सी झालेला आहे आणि ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्ही हा पेपर देऊ शकता. मग इकडे तुमचं डी एड असेल किंवा तुमचं graduation in teacher education B Ed आणि त्याला इक्विव्हॅलेंट गोष्टी असतील तर इथे मात्र तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे. ग्रॅज्युएशन नसेल तर तुम्हाला हा पेपर देता येणार नाही. पुढे दोन्ही पेपर तुम्हाला द्यायचे, दहावी आणि ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असलं पाहिजे आणि इकडे डी टी एड आणि त्याला इक्विव्हॅलेंट तुमचं झालेलं असलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. ओके, आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या समोर पुढचा मुद्दा जो येतो तो what is the official website U R L for MAHA-TET exam. बघा काही वेळेस डुप्लिकेट वेबसाईट्स वगैरे तयार होतात, त्या ठिकाणी फीस जाते, तिसऱ्याच ठिकाणी जाते, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. मग ऑफिशियल वेबसाईट कोणती आहे तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक टाकून देतो. H T T P S या ठिकाणी MAHA-TET डॉट इन he website आहे. How to apply for MAHA-TET examination, what is the process procedure to apply for MAHA-TET exam, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकतात. वेबसाईट तीच आहे MAHA-TET डॉट इन.
काही स्टेप्स या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या सहा स्टेप्स सांगितलेले आहेत, त्या इथे थोडक्यात यांनी दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. बघा, पहिला मुद्दा तुम्हाला रजिस्टर्ड करायचं आहे, तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड त्या ठिकाणी भेटणार आहे, तुमचं मेल I D आणि मोबाईल नंबर टाकून. दुसरं तुम्हाला लॉग इन करायचं आहे. एकदा रजिस्टर झालं नंतर लॉग इनची प्रोसेस येते पोर्टलवर, तुम्हाला त्या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकून लॉग इन करता येईल. तिसरं तुम्हाला सबमिट करायचं आहे ऍप्लिकेशन, प्रॉपर डिटेल्स भरून सबमिट करायचं आहे ऍप्लिकेशन. चौथं तुम्हाला पेमेंट करायचं आहे, एक्झाम फीस भरायची. आणि पाचवं तुम्हाला ट्रान्झॅक्शन हिस्ट्री जी आहे ते सक्सेसफुली झालेलं असणार आहे, त्याची रिसिप्ट तुम्हाला भेटणार आहे. आणि सहावा मुद्दा जो आहे तुम्हाला त्या ऍप्लिकेशनची प्रिंट काढून ठेवायची व्यवस्थित, की बाबा मी असा फॉर्म भरलाय, माझ्याकडे ही प्रिंट रेडी आहे. फॉर्म भरताना या सगळ्या बाबी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. अत्यंत महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. पुढे जातो मी, how payments will be accepted. Payment करण्याचे मार्ग कोणते, तर online, debit card, credit card, net banking, online, offline नाही. How to get the user name आणि पासवर्ड. तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड कसा भेटणार आहे? सरळ सरळ मुद्दा आहे. या ठिकाणी तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन करणार आहात वेबसाईटवर, जेव्हा ते सक्सेस होणार आहे तेव्हा मोबाईल नंबर आणि ईमेल I D वर तुम्हाला या ठिकाणी हा पासवर्ड आणि युजर नेम भेटणार आहे. ओके, पुढचा मुद्दा, I didn't get the T E T user name and password over email mobile after submitting the registration form. तुम्ही रजिस्ट्रेशन तर केलं पण तुम्हाला युजर नेम आणि पासवर्डच भेटला नाही तर करायचं काय? ही मुद्दे महत्वाचे. या टेक्निकल प्रॉब्लेमला तुम्हाला उत्तरं या ठिकाणी भेटतात. आता इथे तुमचा मोबाईल नंबर चुकीचा असू शकतो, मोबाईल नंबर एकदा चेक करून बघायचं बाबा का आला नाही. ओके, तो त्याच्यानंतर तुमचा मेल I D आहे, त्याच्यामध्ये मग स्पॅम बॉक्समध्ये सुद्धा तो जाऊ शकतो. तुम्हाला इनबॉक्समध्ये चेक करून बघायचं, इनबॉक्समध्ये नाही आला स्पॅम बॉक्समध्ये सुद्धा तो जाऊ शकतो. ओके, युजर नेम पासवर्ड ही provided mobile number mail I D wrong असेल तर री रजिस्टर तुम्हाला करावं लागेल. मुद्दे महत्वाचे आहे. पुढचा मुद्दा जो येतो, what are the documents required to be uploaded on registration application form. कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे फॉर्म भरताना? No document should be uploaded at the time of filling candidate registration form. On application form, user will have to upload his latest photograph and signature separately. तुम्हाला फक्त या ठिकाणी फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायचे, कोणतंही डॉक्युमेंट अपलोड करायचं नाही फॉर्म भरताना. How to edit the candidate photo on application form, म्हणजे कॅन्डिडेटचा फोटो तुम्हाला या ठिकाणी एडिट करता येतो का? पेमेंट करण्यापूर्वी तुम्ही फोटो एडिट करू शकता, काही फोटोमध्ये चूक वगैरे झाली असेल तर. एकदा जर पेमेंट तुमचं डन झालं तर तुम्हाला फोटो किंवा कोणती इन्फॉर्मेशन एडिट करता येत नाही. Okay, for changing photo before making payment, जर पेमेंट करण्याच्या आधी तुम्हाला फोटो चेंज करायचा असेल तर एडिट ऍप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे, चूज फाईल म्हणायची आणि त्या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करता येईल. सेव्ह अँड प्रिव्ह्यू तुम्हाला बघता येईल. How to edit the candidate information. तुम्ही एकदा इन्फॉर्मेशन भरली, तुम्हाला ती एडिट कशी करता येईल? तुम्हाला वाटतंय की काहीतरी माझी चूक झालेली आहे नावामध्ये, आडनावामध्ये, कशात तरी डेट ऑफ बर्थमध्ये. If you have successfully paid the MAHA-TET application fees, then you can not edit the candidate details on application form. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, फीस भरण्यापूर्वी काय करायचं ते करा, नंतर तुम्हाला काहीही एडिट करता येत नाही. For changing candidate information before making payment, payment भरण्याच्या आधी जर एडिट करायचं असेल तर एडिट ऍप्लिकेशन नावाचं एक बटन आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते प्रिव्ह्यू बघू शकतात, एडिट करू शकता. I have submitted the candidate registration form, are we done with MAHA-TET application? बघा, I have submitted the candidate registration form. Only after the successful payment of the examination fees, candidate will be successfully registered on the system. Please take the printout of MAHA-TET application from post successful registration. तुमचं पेमेंट झालं सक्सेसफुल तरच समजायचं आपला फॉर्म सक्सेसफुल भरला गेला आणि त्याची प्रिंट आउट तुम्हाला काढणं गरजेची या ठिकाणी असणार आहे. How to pay the candidate fees online. तुम्हाला त्या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन येतो, त्याची पेमेंटची वेगळी रिडायरेक्ट होते त्या ठिकाणी लिंक, त्याच्यावर जाऊन तुम्हाला पेमेंट करायचं आहे वेगवेगळ्या मार्गांनी. पेमेंटचं स्टेटस तुम्हाला कसं पाहता येईल, ट्रान्झॅक्शन रिसिप्ट कशी डाउनलोड करता येईल, तर त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हिस्ट्री नावाचं एक ऑप्शन तुम्हाला असणार आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायची आहे आणि त्याची प्रिंट बघायची काढायची आहे. After performing the transaction getting status transaction failed, what to do. तुम्ही पेमेंट केलं पण तुमचं पेमेंट झालंच नाही, तिथे येतंय की ट्रान्झॅक्शन फेल झालं म्हणून, मग तुम्ही काय करणार जर पेमेंट फेल झालं तर? In this case user have to log in again and perform the transaction. तुम्हाला पुन्हा लॉग इन करता येईल आणि पेमेंट करता येईल, तुमची आधीची माहिती काही त्या ठिकाणी गायब होणार नाही. जर पेंडिंग त्या ठिकाणी स्टेटस दिसत असेल, पेमेंट तर तुम्ही केलंय, फेलही दाखवत नाही आणि सक्सेसफुलही दाखवत नाही, मधला मार्ग आहे पेंडिंग दाखवतोय, तुम्हाला काय करायचंय, keep checking if the candidate is registered within next two three days, contact your bank or check if the payment is confirm. तुम्हाला पुढचे दोन तीन दिवस ते चेक करत राहायचंय, पेंडिंग दिसतंय का झालंय, तुम्ही बँकेला कॉन्टॅक्ट करून बघू शकतात. तुम्ही ज्या बँकेचं डेबिट कार्ड वगैरे वापरलेलं आहे त्यांना सांगू शकता तुम्ही हे पेमेंट केलेलं आहे पण हे पेमेंट फेल दाखवतंय, मी काय करायचं. एका दोन दिवस तुम्ही वाट बघा, नंतर नाही झालं म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत फॉर्म भरायला थांबू नका. पहिला मुद्दा, शेवटचे तीन चार दिवसच्या आधीच फॉर्म भरून टाका असे माझी विनंती आहे. abhyas katta नावाच्या ऍप्लिकेशनवर जाऊन तुम्ही आताच बॅचला प्रवेश घेतला तर हे जास्त सोयीस्कर तुम्हाला होणार आहे. बघा तुमची इच्छा आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. पुढे जातोय मी. If that transaction gets failed, then amount will be refunded to your account. If you are applying at last stage, then it's better to perform new transaction to confirm your MAHA-TET application. हा, जर रिफंड आला तुम्हाला तर तुम्हाला कळतं का अरे पेमेंट माझ्या याच्यात वापस आलं, मला पुन्हा पेमेंट करावं लागेल.
Unable to fill information in the field of candidate registration application form, जर तुम्ही त्या ठिकाणी पॉसिबल अनेबल होत असेल, ते भरली जात नसेल तर काय होतंय बघा. तुम्हाला step by step, one by one त्या ठिकाणी माहिती भरत जायची. तुम्ही एखादी फील्ड जर मिसिंग केली तर पुढची माहिती भरली जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा फॉर्म भरताना लक्षात ठेवा. I forgot the MAHA-TET user name and password. काय जर तुमचं विसरलात तुम्ही, युजर नेम विसरून गेलात, पासवर्ड विसरला तर करायचं काय? तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला तुमचा मेल I D आणि मोबाईल नंबर जो आहे तो नीट लक्षात ठेवायचा आहे. त्या ठिकाणी तुम्ही फॉरगेट पासवर्ड करणार, तो येऊन जाणार. युजर नेम तुम्ही जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड म्हणा, युजर नेम येऊन जाईल. जर पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही फॉरगेट युजर नेम म्हणू शकतात. ओके, तो एक मुद्दा या ठिकाणी आहे. सॉरी सॉरी काहीतरी चुकलं माझं. If you forget the MAHA-TET user name, user name जर विसरले असाल तर फॉरगेट पासवर्ड असं म्हणा तुम्ही. To get the log in details over registration log in, म्हणजे मेलवर तुम्हाला त्या ठिकाणी ती माहिती येऊन जाईल. If you do not remember the MAHA-TET user name and password, दोन्ही तुम्हाला आठवत नाहीये तर मग री रजिस्टर your self, तुम्हाला पुन्हा पोर्टलवर री रजिस्टर करावं लागेल. पण हे विसरण्याच्या भानगडीत पडू नका, कुठेतरी बाजूला नोट डाऊन करून ठेवा. What the name change status? If in case of any changes in your name, please mention, else select no change. Okay, तुमचं चेंज झालं असेल तर तसं कळवा. Unable to change the date of birth, mail I D, mobile on application form. You can not change the date of birth, email I D, mobile number on application form as you have already confirm it at the time of registration. एकदा तुमचं पहिल्यांदा कन्फर्म जर झाले या तीन गोष्टी तर यानंतर बदलता येणार नाही. त्याच्यामुळे नीट खात्रीपूर्वक हे चालू असलेलेच mobile number, mail I D वापरा. Form is disabled for me, केव्हा डिसेबल होईल? जर तुम्ही नॅशनॅलिटी अदर सिलेक्ट केली then form gets disabled for you. Select your nationality Indian. नॅशनॅलिटीमध्ये इंडियनच टाका, तेव्हा ती पुढे ओके मध्ये होईल. फीस किती असणार आहे? फीसमध्ये जोरात कार्यक्रम चालू आहे, पोरांचे खिसे कापायचे धंदे सुरू आहे. काही गरज नाही एवढे फीसची. अरे युपीएससी ला शंभर दोनशे रुपये फीस असते यार, काय हजार रुपये फीस कशाला घेतायत तुम्ही पोरांची? पेपर वन साठी हजार, पेपर टू साठी हजार आणि दोन्हीसाठी मग बाराशे. अरे कोणी शिकवलंय? हा, इतर S C S T disable असेल तरी सातशे सातशे नऊशे काय कमी झाली काय? नाही करायचे एवढे फीसची गरज नाहीये. पण चला, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मग याच्यातून तर रोष तयार होत जातो ना. Unable to print MAHA-TET application form, जर प्रिंट होत नसेल म्हणजे ती कधी होणार आहे? जर पेमेंट सक्सेसफुल झालं तरच. Okay, can I make changes to application form after payment? Payment झाल्यानंतर तुम्ही चेंज करू शकता का? नो नो, पेमेंटच्या आधी काय करायचं ते करा. MAHA-TET will be conducted in how many mediums? किती मीडियम्समध्ये ही MAHA-TET होऊ शकते? कोणकोणते माध्यम्स या ठिकाणी अवेलेबल आहे? मराठी अवेलेबल आहे, इंग्रजी अवेलेबल आहे, Urdu, Bengali, Gujarati, Telugu, Sindhi, Kannada, Hindi. Criteria for fee concession, S C S T disable कॅन्डिडेटला more than चाळीस पर्सेंट डिसेबल आहेत त्यांना या ठिकाणी फीसमध्ये सूट आहे. तो एक मुद्दा, थोडी सूट या म्हणजे पूर्णतः नाही. एज लिमिट जे आहे, no age limit to apply for MAHA-TET exam, याला कोणतीही वयोमर्यादा नाहीये, सगळ्यात महत्वाचा मुद्दा. चालू द्या. Okay, can I use previously use email I D, mobile number for another new registration? Yes, the candidate use previously use mail I D, mobile number for another registration, but should have new user name at the time of another new registration. तुम्हाला त्या ठिकाणी previously use mail I D, mobile number वापरता येईल का नवीन रजिस्ट्रेशनला? येस, वापरता येईल. पुढे, do I need to register separately for paper one and two? दोन्हीसाठी वेगवेगळं रजिस्ट्रेशन करायची गरज आहे का? अजिबात नाही. दोन्ही पेपर द्यायचे असेल तर बोथवर क्लिक करा, त्या ठिकाणी सरळ सरळ तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाणार आहे. मित्रांनो, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, या ठिकाणी आपण माहिती बघतोय आणि सगळे अपडेट्स मी तुम्हाला आपल्या रोहिदास चोंदे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला सगळे अपडेट्स देतोय. नक्कीच तुम्हाला हे व्हिडिओज माहितीपूर्ण वाटत असतील, तुम्हाला तुमच्या मनातल्या शंका त्या ठिकाणी सोडवण्यामध्ये मदत करत असेल असं मला वाटतं, आणि तसं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करत चला, आपल्या मित्रांना शेअर करत चला. थांबतोय, धन्यवाद.